मिरजेत चोवीस कोटी तर पंचेचाळीस गावात एकशे नऊ कोटी रुपयांच्या विकासकामांचे उद्घाटन केले तर महायुतीमार्फतच निवडणुका लढवल्या जाणार, पण अद्याप जागावाटप ठरलं नाही, आमदार सुरेश खाडे. मिरज शहरातील सात प्रभागांमध्ये पंचेचाळीस कोटी रुपये तर मिरज विधानसभा मतदारसंघातील पंचेचाळीस गावांमध्ये एकशे नऊ कोटी रुपयांच्या विकासकामांचे उद्घाटन आतापर्यंत करण्यात आले आहे, अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. मिरजमध्ये आमदार खाडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या महायुतीमार्फत लढवल्या जाणार आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील कोणत्याही जागा ठरल्या नाहीत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिघे ठरवतील. तो निर्णय आमच्याकडे आला की काम करू. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ याबाबत जो निर्णय देतील त्यानुसार निवडणुका लढवल्या जाणार आहेत, अशी माहिती आमदार सुरेश खाडे यांनी यावेळी दिली. मिरज शहरातील विकास कामांचे उद्घाटन रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरुवात करून मिरज शहरातील प्रभाग क्रमांक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात तसेच वीस या प्रभागातील सकाळ सत्रामध्ये उद्घाटन संपन्न झाले. या सात प्रभागात एकूण चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजार इतका निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात विकास कामे करण्यात आली आहेत. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मिरज शहरातील प्रभागनिहाय एकूण दहा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी प्रस्तावित असून सदरील कामे लवकरच मंजुरी मिळेल, असेही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितलं. मिरज ग्रामीण भागातील गावनिहाय विकास कामांचे उद्घाटन रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सायंकाळ सत्रात संपन्न झाले. पंचेचाळीस गावामध्ये एकूण एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार इतका निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात विकास कामे करण्यात आली असून तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात ग्रामीण भागात गावनिहाय एकूण सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी विकास कामे प्रस्तावित आहेत, असेही म्हणाले.
प्रेस घ्यावी, सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला माहिती व्हावी ह्या दृष्टिकोनातून आज आपण इथं प्रेस आयोजित केलेली आहे. सगळे पत्रकार इथं उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं पहिलं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आज आपण शहर आणि ग्रामीण ह्याची जी मागल्या मार्च ते ह्या मार्चपर्यंत जेवढे डी पी सी असेल, बाकी सगळ्या हेडमधून जी कामं आपल्याला मंजूर झाली त्याची उद्घाटन करायचा एक प्लॅन तयार केला आम्ही. आणि तो प्लॅन तयार करून आम्ही सकाळी शहर, संध्याकाळी ग्रामीण अशा पद्धतीनं कव्हर करत आम्ही काल त्याची सांगता केली. काल शेवटचा सलगरचा दिवस झाला. त्यामध्ये जवळजवळ दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि वीस ह्या वॉर्डमध्ये जवळजवळ चोवीस कोटी एकोणसत्तर लाख सात हजारच्या अमाऊंटचे आपण उद्घाटन केले.
उद्घाटन केली म्हणून फक्त आश्वासन दिले असं नाही आहे, पैसे देऊन नारळ फोडून सगळं करून काम चालू केले आम्ही. त्यामुळं भरवसा लोकांचा उडलाय. सांगतो, करतो, बघतो, पण आपण नारळ पैसे घेऊन नारळ फोडून आपण कामं ती चालू केली, हे एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात जर बघितलं तर आपण जवळजवळ पंचेचाळीस गावामध्ये आम्ही उद्घाटन केली. सगळी जी कामं मंजूर आहेत, ज्याचे टेंडर झाले, ज्याचे कॉन्ट्रॅक्ट फायनल आहेत, अशांची कामं आम्ही एकशे नऊ कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार एवढ्या रकमेची कामं आम्ही काल अखेर तिथं उद्घाटन केली. आणि ही कामं करत असताना निश्चितच हे काय
शौचालय प्रस्तावित काम.
प्रस्तावित कामं भरपूर आहेत. सत्तावीस तीस चाळीस कोटीची ग्रामीणची आहेत, पंचवीस तीस कोटीची शहराची आहेत. प्रस्तावित कामं ते आता मंजुरीला पण टाकलेली आहेत, त्यामुळे ती प्रस्तावित कामं आपल्याला मंजूर होतील. तर ह्या दृष्टिकोनातून हे एक महिन्याचा कालावधी, एक महिन्याचा प्रोग्राम आम्ही आखला उद्घाटनचा आणि ती उद्घाटन संपन्न झाली. गावामध्ये जी कामं होत आहेत त्याच्याबद्दल खूप जनता समाधानी आहे, आनंदी आहे. ज्याच्या घरासमोर रस्ता गेला, ज्याच्या शेताला रस्ता गेला, ज्याच्या गावातून मेन बाजारपेठचा रस्ता गेला, त्यामुळं जनता खुश आहे, आनंदी आहे. धन्यवाद देते. शेतकऱ्यांचे अपघाती निधन झालं.